नमस्कार, आपलं रावेर मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. 13 मे रोजी म्हणजे नुकतीच रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली आहे, म्हणजे मतदान पार पडलं आहे. या एकूणच निवडणुकीत आपण बघितलं, अतिशय उत्साहाने मतदारांनी मतदान केलं आणि कधी नव्हे इतकी चुरशीची अटीतटीची ही निवडणूक झाली. रावेर लोकसभा मतदारसंघातून एकूण 11,70,944 इतक्या मतदारांनी मतदान केलं, म्हणजे एकूण मतांच्या 64.28% इतकं मतदान झालं. रावेर लोकसभा मतदारसंघात असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघांचं जर आपण आकडेवारी पाहिली तर सगळ्यात जास्त मतदान रावेर विधानसभा मतदारसंघात झालं. त्यात 2,12,152 मतदारांनी म्हणजे एकूण 70.81% मतदारांनी मतदान केलं. तर सगळ्यात कमी मतदान भुसावळ विधानसभा मतदारसंघात झालं, 1,72,368 मतदारांनी मतदान केलं, म्हणजे एकूण त्या विधानसभा मतदारसंघाच्या 57.38% इतकं मतदान झालं. ही सगळी मतांची आकडेवारी बघितली तर ती 2019च्या मतदाना एवढी टक्केवारी येते. प्रत्यक्षात झालेलं मतदान ही जास्त आहे, कारण मतदारांची संख्या या निवडणुकीमध्ये वाढलेली होती. आता हे वाढलेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार आहे, कोणाच्या गळ्यात विजयश्रीची ही माळ पडणार आहे, याची आता चर्चा सुरू झाली आहे आणि त्याची चर्चा आपण आपल्या आजच्या या भागात करणार आहोतच. पण त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांच्या मान्यवरांचा अंदाज या निवडणुकीबाबतचा कोण विजयी होऊ शकेल ते पण आपण टप्प्याटप्प्याने आपलं रावेर मीडियाच्या माध्यमातून दाखवणार आहोत. नुकत्याच चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत आता विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडतं, कोण दिल्लीला जाणार, कोण खासदार होणार या मतदारसंघाचं, हे आपल्याला 4 जूनला कळणार आहे. मात्र त्यापूर्वी सगळेच कार्यकर्ते आपल्या आपल्या अंदाज लावण्यामध्ये गर्क आहेत, पैजा लावण्यामध्ये मशगूल आहेत. काय होऊ शकेल या मतदारसंघामध्ये त्याची चर्चा आपण करूया. अगदी सुरुवातीला आपण भारतीय जनता पक्षाने कशी भूमिका या निवडणुकीत पार पाडली आहे ते आपण बघूया. खासदार रक्षा खडसे यांनी सुरुवातीपासून एक मुद्दा लक्षात ठेवला, तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी विकास कामं त्यांच्या विविध योजनांच्या माध्यमातून आणली देशभरामध्ये, त्याच्यावर भर देत त्यांनी आपला प्रचार केला आणि त्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये कशा प्रभावीपणे राबवल्या गेल्या हे मतदारांना सांगण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीलाच त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी त्या 5 लाख मतांनी निवडून येतील असा दावा केला होता. नंतर मात्र हे चित्र हळूहळू बदललं, हे सगळ्यांना मान्य करावं लागेल. 5 लाखाचा मताधिक्याचा दावा भाजपचा कुठल्या कुठे पळाला आणि शेवटी शेवटी अगदी आता निवडणूक झाल्यानंतर काही हजार मतांनी त्या निवडून येतील असं आता पक्षाचे नेते किंवा सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणायला लागलेले आहेत. याचाच अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांनी अतिशय अटीतटीची लढत त्यांना दिलेली आहे, हे आता भारतीय जनता पक्षाचे पण नेते आणि कार्यकर्ते खासगीमध्ये मान्य करताना दिसून येत आहेत.
आपण बघूया की त्यांनी जो मुद्दा मांडला रक्षा खडसे यांनी, त्याच्यावर स्थानिक मुद्द्यांवर त्यांनी कुठेच भर दिला नाही. त्यांनी या रावेर लोकसभा मतदारसंघातले विविध प्रश्न सोडवण्यासाठी काय केलं हेही त्यांनी कुठे सांगितलं नाही. त्यांच्यावर टीका टिप्पणी केली तेव्हा त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा मुख्य भर नरेंद्र मोदींच्या योजनांवर होता एवढं नक्की. आपण महाविकास आघाडी म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील त्यांची कशी भूमिका होती हे आपण बघूया. अतिशय नवखे असलेले आणि कुठल्या अगदी एखाद्या ग्रामपंचायतीची निवडणूक लढवण्याचा अनुभव नसलेले श्रीराम पाटील हे जेव्हा उतरले तेव्हा एकतर्फी वाटणारी ही ती लढत होती, परंतु त्यांनी आपल्या अतिशय नियोजनबद्ध प्रचाराने या निवडणुकीचं स्वरूप बदलून टाकलं. त्याचा पूर्ण पारडं त्यांनी आपल्या बाजूला झोकवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आपला प्रचार करत असताना श्रीराम पाटील यांनी कुठेही पंतप्रधान नरेंद्र मोदींवर किंवा त्यांच्यावर त्यांच्या धोरणांवर टीका टिप्पणी केली नाही. स्थानिक प्रश्नांचा अभ्यास करून ते लोकांसमोर मांडले, मतदारांसमोर मांडले. कोणते प्रश्न सोडवले गेले नाहीत यावर त्यांनी भर दिला. मग तो इथला मेगा रिचार्जचा विषय असेल, बोदवडच्या उपसा जलसिंचन योजनेचा विषय असेल किंवा मलकापूर नांदुरा भागातल्या जिगाव 15 वर्षापासून तिथला हा सिंचन प्रकल्प रखडला आहे तो प्रश्न असेल, तो त्यांनी मांडला. रस्त्यांचे प्रश्न असतील, केळी उत्पादनाचे, केळी निर्यातीचे, केळीच्या पीक विम्याचे असे विविध प्रश्न मांडून मतदारांचं लक्ष आपल्याकडे आकृष्ट करून घेण्याचा प्रयत्न श्रीराम पाटील यांनी केला आणि त्याला बऱ्यापैकी यश मिळालं हे मान्य करावं लागेल. आणखी एक गोष्ट श्रीराम पाटलांच्या बाबतीमध्ये सांगावीशी वाटते, ती म्हणजे कधी नव्हे ते महाविकास आघाडीचे किंवा मित्र पक्षाचे जे कार्यकर्ते होते, नेते होते, त्यांनी मनापासून त्यांचा प्रचार केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांनी आणि यांच्या नेत्यांनी एकजुटीने, एक दिलाने, समन्वयाने श्रीराम पाटील यांचा प्रचार केला. रावेर मतदारसंघापुरता विधानसभेच्या बोलायचं झालं तर इथले आमदार शिरीषदादा चौधरी, मलकापूर नांदुरेचे काँग्रेसचे आमदार राजेशजी एकडे यांनी पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा आघाडी धर्म त्यांनी निभावला आणि मनापासून प्रचाराचंच नव्हे तर मतदानाच्या दिवशी पण बूथप्रमाणे उत्कृष्ट नियोजन त्यांनी केलं. अर्थात भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये मागे होता असं नाही, त्यांनी 1.5-2 वर्षापासून बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, बूथ वॉरियर्स वगैरे अशा अनेक योजना राबवल्या होत्या. त्यामुळे या दोन्ही पक्षाच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या समर्थकांनी मतदानाच्या दिवशी 13 मेला आपल्या आपल्या समर्थक मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणलं आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला यंदा मतदान वाढलेलं दिसून येत आहे. आता मतदानाचा हा वाढलेला टक्का कोणाच्या पथ्यावर पडतो हे आपल्याला 4 जूनला दुपारपर्यंत याचा जो काही निर्णय असेल तो आपल्यापर्यंत येणार आहे.
अटीतटीच्या झालेल्या या रावेर लोकसभा मतदारसंघात कोण जिंकेल? आता याबाबत जशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे तसे विविध समाज प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा याची चर्चा आता सुरू झाली आहे. दावे प्रतिदावे सुरू आहेत. आपण सामाजिक पृथक्करण बघूया जे विविध समाज प्रसार माध्यमांवर सुरू आहे. त्यानुसार मराठा समाज साधारण 4,90,000, मुस्लिम समाज 3,15,000, बौद्ध समाज 2,65,000, लेवा पाटील समाज 2,38,000, लेवा गुजर समाज 71,000 आणि इतर सर्व 12 बलुतेदार समाज, त्यामध्ये धनगर, कोळी यासह सर्वच 12 बलुतेदार समाज येतात, तो 4,43,000 असं साधारण मतांचं विभाजन सांगितलं जातं. याच्यामध्ये फरक थोडाफार असेलही, परंतु प्रामुख्याने अशी स्थिती असावी असा अनेकांचा अंदाज आहे. यातील कोण कोणत्या बाजूला गेलेला आहे याची पण चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. काही जण असं म्हणतात की लेवा पाटील समाज आणि लेवा गुजर समाज जो आहे तो साधारणपणे भारतीय जनता पक्षाच्या बाजूला झुकला होता, किंवा मुस्लिम आणि मराठा समाज जो होता तो मोठ्या संख्येने श्रीराम पाटील यांच्या पाठीशी उभा होता. अशी साधारण परिस्थिती आहे किंवा असावी अशी चर्चा सुरू आहे. मात्र मग याच्या निवडणुकीचा कौल कोणाकडे येईल याचं जर आपण चर्चा केली तर त्या इतर मतदारांकडे आपल्याला बघावं लागेल ज्यांची संख्या साधारण 4,43,000 आहे. हा इतर समाज कोणाकडे गेला असेल? तो ज्या बाजूला जास्त झुकला असेल त्या बाजूकडे लोकसभेचा कौल येईल असं साधारण यंदा चित्र आहे. यापैकी लाख 1.5 लाख मतं जरी श्रीराम पाटील यांच्या बाजूला आलेली असली, कारण हा जो मतदार, इतर मतदार 4,43,000 हा भारतीय जनता पक्षाचा पाठीराखा अशा प्रकारचा आतापर्यंतचा त्याचा इतिहास आहे. हे सर्व अल्पसंख्याक छोटे छोटे समाज हे भाजपचा एक गठ्ठा मतदान आहे, पण त्यातलं लाख 1.5 लाख मतदान जरी श्रीराम पाटील यांनी आपल्या बाजूला वळवण्यामध्ये यश मिळवलेलं असेल तरी त्यांचं पारडं जड होण्याची शक्यता आहे. आता नेमकं काय झालं असेल, मतपेटीत बंद झालं आहे भवितव्य, हे सगळं आपल्याला 4 जूनला समजेल, परंतु तोपर्यंत ही चर्चा सुरूच राहील. आपण सुद्धा 4 तारखेची प्रतीक्षा करूया आणि यापुढील काळामध्ये इतर विविध पक्षाच्या मान्यवरांची काय मतं आहेत, कोण निवडून येऊ शकेल याबद्दल काय अंदाज आहे, हे पण आपण आपला रावेरच्या मीडियावर विविध भागातून आपण यापुढच्या काळात मतमोजणीपर्यंतच्या दिवसापर्यंत आपण टप्प्याटप्प्याने बघत राहूया. तोपर्यंत नमस्कार. आपला रावेर मीडिया चॅनल आपण सबस्क्राईब केला असेल धन्यवाद. आपण नसेल केलं तर कृपया अशाच प्रकारच्या वैविध्यपूर्ण, ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी पाहत रहा आपलं रावेर मीडिया. धन्यवाद.